नमस्कार मंडळी, माझं नाव Rakesh Bhagat आणि बिंधास्त बोल या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. मंडळी, कामगारांपासून ते मंत्रालयापर्यंत आणि मंत्रालयापासून ते डायरेक्ट थेट जर म्हटलं तर I T park पर्यंत आणि I T park ते डायरेक्ट आता जे मेडिकल कॉलेज वगैरे आहे तिथपर्यंत गायछापचा संचार एवढा जबरदस्त पद्धतीनं होतो की तुम्हाला सांगायचा काय विषयच नाही. हे तर तुम्हाला माहितच आहे. कोणी चार चौघात gaychhap मळतं तर कोणी आडुशाला जाऊन हळूच थाप टाकून gaychhap मळतं. मंडळी, तंबाखू खाणं आरोग्यासाठी घातकच, पण सगळ्यात महत्वाचं म्हणतात ना ती तलप वाईट बघा. ती वाईट तलप आता श्रीमंत व्यसन झाल्यागत झाले बघा मंडळी. कारण दहा रुपयाला मिळणाऱ्या गायछापचा किलो जर दर काढला तर एक हजार रुपये किलो अशी gaychhap पडती. पण मंडळी, त्या गायछापच्या पुडीमध्ये सुरुवातीला वीस ग्रॅम gaychhap यायची, त्याच्यानंतर अठरा ग्रॅम केली, त्याच्यानंतर सतरा, पंधरा, चौदा, तेरा आणि आता तर नऊ ते दहा ग्रॅमच gaychhap येते. आणि मंडळी, आत्ताच जर लेटेस्ट म्हटलं तर दहा रुपयाची गायछापची पुडी आत्ता मार्केटमध्ये आणि प्रत्येक टपरीवर तुम्हाला बारा रुपयाला मिळणार. कारण गायछापचा पुडाच घ्यायला गेले दुकानदार तर साडेचारशे रुपयाला त्यांना पुडा भेटतोय. आता gaychhap महागली, गायछापची विक्री आता बारा रुपये झाली, पण जी gaychhap वीस ग्रॅम भेटायची तीच gaychhap आता नऊ ते दहा ग्रॅम फक्त भेटती बघा. मग मला आता सांगा, हजार रुपयाची gaychhap खाणारे आता साहेब आणि श्रीमंतच नाही का? पण मंडळी, जे हजार रुपयाची gaychhap विकत्यात त्यांच्या घरी आता जर म्हणलं तर लक्ष्मी पाणी घालते. मंडळी, gaychhap विकणारे एवढे मोठे झाले आणि खाणारे त्याच्याहून मोठे म्हणता येईल. मंडळी, खरी सुरुवात तर बघा आता होती. marathi माणसाला तंबाखूचं व्यसन सर्वात जास्त. ह्या व्यसनाचं जर तुम्ही म्हटला तर परप्रांतीय लोक चेष्टा उडवतात तंबाखूच्या व्यसनाचं म्हटला तर, पण तेच परप्रांतीय जेव्हा maharashtra त येतात तेव्हा तेच ह्या व्यसनाच्या अधीन होतात. असं हे तंबाखूचं गायछापचं वेड आहे बघा. आतापर्यंत तुम्ही एवढं बघितलं असेल की जे मजूर असतात, जे काम करतात, जे शेतात जातात, जे कामाला जातात, अशा लोकांपर्यंत gaychhap खाणं ही ठीक आहे. पण आता थेट I T कंपनीमध्ये काम करणाऱ्या मुलींपर्यंत gaychhap पोचलेले आहे बघा. हे कितपर्यंत योग्य आहे? I T park मध्ये काम करणाऱ्या मुली असू, मुलं असू, स्वतः आता विचार केला तर पेपरामध्ये बी अशा बातम्या भरपूर आल्या की त्या मुली आता तंबाखू खातात.
म्हणजे हे तंबाखूचं व्यसन कुठून कुठपर्यंत गेलं ते सुद्धा आता बघा. मंडळी, दहा रुपयाची gaychhap, त्यामध्ये तुम्हाला दहा ग्रॅम gaychhap भेटते, पण तीच दहा रुपयाची आता तुम्हाला बारा रुपयाला gaychhap झाली. मग विचार करा, बारा रुपये जर म्हटले तर बाराशे रुपये किलो झाली gaychhap आता. तर बाराशे रुपये किलोची gaychhap जर खायचं म्हटलं तर ते श्रीमंतच माणसाचं काम नाही का? पण मंडळी, जी कंपनी आहे संगमनेर मधली मालपाणी प्रोडक्शन, ह्या प्रोडक्शन गायछापचा एवढा संचार झाला maharashtra मध्ये, भरपूर प्रमाणात gaychhap खाल्ली जाते. मंडळी, त्यांच्या घरी तर जणू काय लक्ष्मीच पाणी घालते. आणि नुसते गायछापच नव्हे तर त्यांनी गायछापच्या नंतर बिस्किटाच्या कंपनी असो, कुरकुऱ्याचा असो, असं भरपूर नियोजन करून त्यांनी इन्व्हेस्टमेंट करून आता एवढी मोठं ते प्रोडक्शन केलं. पण त्यांची खरी तर सुरुवात झाली ती म्हणजे फक्त gaychhap. सुरुवातीला जी वीस ग्रॅम gaychhap विकत होते ती आता दहा ग्रॅमवर gaychhap आणून पोहोचवली. मंडळी, शक्कल कशी लढवली बघा. गायछापचा रेट वाढवता येत नाही, त्यामुळं कंपनीनं मात्र एक आयडिया केली, गायछापची क्वांटिटीच कमी केली. तरी सुद्धा माणसांना विचार करा, एखाद्या बाजारात जर एखादी वस्तू घ्यायची म्हणलं तर तिथे एवढं झिकझिक करणार, पण जी gaychhap तुम्हाला वीस ग्रॅम भेटत होती ती आता तुम्हाला नऊ आणि दहा ग्रॅम भेटते. तिथं मात्र कोणी झिकझिक करत नाही, डायरेक्ट पैसे देतं आणि घेतं. पण मंडळी, हीच gaychhap जर विचार केलं तर कोरोनाच्या काळात पन्नास, साठ, सत्तर ते शंभर रुपये पर्यंत जाऊन पोहोचली बघा. तरी सुद्धा काय काय बहादर असे होते की गायछापच घेणार, कारण gaychhap जर नसली तर सकाळचा कार्यक्रमाला मात्र फार अडचण होत होती. हे माणसाच्या मनाचा भ्रम आहे आणि ही माणसाला एक सवय लागून गेलेली असते. त्यामुळे असं काय नसतं की gaychhap खाल्ल्यावर सकाळचा कार्यक्रम व्यवस्थित होतो. हा माणसाच्या मनाचा विचार आहे बघा. माणसाच्या डोक्यात ह्या गोष्टी आलेल्या आहेत, त्यामुळं माणसाला असं वाटतं की gaychhap खाल्ली तर आपला सकाळचा कार्यक्रम एकदम ओके होईल. पण असं काही नसतं बघा, की माणसानं स्वतः विचार केलेला असतो. ही गोष्ट वारंवार चालत असते, ही एक सवय पडलेली असते माणसाला. खरं म्हणलं तर कंपनी दहा रुपयाला आता gaychhap विकायची परमिशन देते, तिथंच हे काय काय दुकानदार बारा रुपयाला विकाय चालू केली. काय काय जणांनी विकाय चालू केली, त्यामुळे सर्व दुकानदार आता हळूहळू दहा रुपयाची gaychhap बारा रुपयाला विकणार. पण मंडळी विचार करा, आता जर बारा रुपयाला gaychhap पकडली तर तुम्हाला एक किलोचे झाले बाराशे रुपये. बाराशे रुपये गायछापला तुम्ही घालवताय. मग शेतकऱ्याच्या मालाला एक दोन रुपये जरी वाढता जरी सांगितला तरी तिथं तोच महाराज लगेच कालवा करतो.
ह्याला म्हणतात ना खरंच पॉवरफुल माणूस, ते पण गायछापवाला. मंडळी, हा सगळ्यात विषय तोंडात धरून गुळणी थुकणारा माणूस तोच बाजारात जरी गेला तरी त्या दुकानदारावर भांडत बसतो. जो आपला शेतीचा माल घेऊन विकायसाठी आलाय त्या मालामुळे आपल्या शरीराला चांगला फायदा होणारा, भाजीपाला असो काहीही असो, तिथं कमी जास्त करून घेणार. पण आता तुम्ही जर विचार केला चालूचा तर दहा रुपयाची gaychhap बी बारा रुपयाला विकली जाते, म्हणजे बाराशे रुपये किलो. तिथं काय कमी जास्त करणार नाही, ते मुकाट्यानं जाणार, घेणार आणि निघून जाणार. अशा सुद्धा काय बहादर असतात बघा. खरं म्हणलं तर विचार करा, आपण शेतीचा माल जेव्हा विकत घेतो तेव्हा पाक जमिनीला काटा टेकस तवर त्याच्यात भाजीपाला टाकतो. मंडळी तिथं विचार करतात, पण त्याच्यानंतर जर म्हणलं तर गायछापला बाराशे रुपये घालवताय एक किलो माग. मग विचार करा कुठला कुठं फरक. पण तीच gaychhap जर विचार केला, आत्ता दहा रुपयाला कंपनीतून gaychhap जर येते, त्याच गायछापला आत्ता बारा रुपये देऊन खरेदी करतात. तिथं अजिबात माणूस बोलत नाही, तिथे एकदम शांत. दोस्तांनो, तंबाखू खाल्ल्यानंतर मैत्री वाढती, जवळीकपणा वाढतो. हा एकदम निर्लज्जपणाचा कळस म्हटलं जातंय. मंडळी, बोलता बोलता कधीतरी गमतीत विषय होतच बघा, काय पिण्यात गेले काय gaychhap मध्ये गेले, पण कोणतंही व्यसन म्हणजे ते व्यसनच असतं बघा. कारण बाराशे रुपये किलोची gaychhap असो किंवा नव्वद रुपयाचे क्वार्टर असो, व्यसन ते व्यसनच मंडळी. मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला आपली कशी वाटली कमेंटमध्ये तेवढं नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनेलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.